नमस्कार मैत्रिणींनो, Ratna Bodke recipe त आपलं स्वागत आहे. तर आज छान अशी recipe मी बनवत आहे. तर आजची आपली recipe आहे रव्याचे शंकरपाळे. तर रव्याचे शंकरपाळे कसे बनवायचे त्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा. चला तर मग आपण लगेचच बनवूया. तर आपल्याला रव्याच्या shankarpalya बनवायच्या आहे, त्यासाठी मी इथं बारीक रवा घेतला आहे. तर ह्या कपाने आपल्याला 2 कप रवा घ्यायचा आहे. त्यानंतर साखर घेतली आहे, साजूक तूप घेतलं आहे, पांढरे तीळ घेतले आणि वेलची पूड घेतली. तर आता आपण रवा बारीक करून घेऊया मिक्सरच्या भांड्यामधून. तर आता हे दोघे रवा मिक्स करून घ्यायचा आहे, म्हणजे हे 2 कप रवा झाला आहे. आणि त्याचप्रमाणे आपल्याला इथं अर्धा कप साखर घ्यायची आहे आणि अर्धा कप दूध घ्यायचं आहे. आता पहिले आपण रवा मिक्सरमधनं बारीक करून घेऊया. तर हे बघा, अगदी व्यवस्थित आपण रवा बारीक करून घेतला आहे. आता एका भांड्यामध्ये काढून घेऊया. आता यात वेलची पूड घालायची आहे, अर्धा चमचा वेलची पूड, 1 चमचा पांढरे तीळ घालायचे आणि साजूक तूप घालायचे आपल्याला. तर 2 चमचे मी इथं साजूक तूप घेतले. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. अगदी व्यवस्थित तूप लावून घ्यायचं आहे आपल्याला. तर हे बघा, तूपही लावून झालं. आता आपल्याला साखरेचा आणि दुधाचा पाक तयार करून घ्यायचा आहे याच्यात घालण्यासाठी. तर आता आपल्याला ह्याच कपाने साखर मोजून घ्यायची आहे. हे बघा, बरोबर अर्धा कप साखर घेतली मी इथं. आणि त्याचप्रमाणे आपल्याला दूध घ्यायचं आहे अर्धा कप. तो दूध मी इथं गरम करून घेतलं आहे आणि थोडंसं थंड करून घ्यायचं आहे आपल्याला. आता हे व्यवस्थित आपल्याला दुधामध्ये साखर मिक्स करून घ्यायची आहे. तर साखर विरघळेपर्यंत आपण अशा पद्धतीनं ढवळत राहायचं आहे.
आणि हे मिश्रण थोडंसं थंड झालं का मग आपल्याला व्यवस्थित पीठ मळून घ्यायचं आहे रव्याचं. तर हे बघा, दूधही अगदी व्यवस्थित आपलं तयार झाले, म्हणजे साखर आणि दुधाचा पाक हे बघा अगदी व्यवस्थित तयार झाला आहे. आता लगेचच आपण पीठ मळून घेऊ. अगदी थोडं थोडं आपल्याला पाक ओतायचा आहे, एकदम नाही ओतायचा. काही थोडंफार सैल जरी झालं ना तर चालेल, कारण एक 5-10 मिनिटासाठी आपण साईडला ठेवणार आहोत. तर छान असं फुलून येतं हे पीठ, त्याच्यामुळे थोडं सैल जरी झालं तरी काही प्रॉब्लेम नाही. तर हे बघा, छान असा आता आपला गोळा मळून झालाय पिठाचा. आता एक 10 मिनटं आपण भिजत ठेवू बाजूला. आणि हे बघा, अगदी थोडंसं आपला पाक उरला आहे, तर गरज लागली तर आपण पुन्हा याच्यामध्ये घालू. तर हे बघा, अगदी 5 मिनटासाठी मी बाजूला भिजत ठेवलं. हे कडक झालंय थोडंसं. तर आता हे थोडंसं दुधाचा पाक जो उरलेला होता ना तो पुन्हा यात घालायचा आहे आणि पुन्हा मळून घ्यायचा आहे. सर्व पाक मी पिठामध्ये घातला आहे. आता पुन्हा आपल्याला 10 मिनटं बाजूला ठेवून द्यायचं आहे. तर आता आपण चेक करूया. हे बघा, छान असं पीठ फुलून आलंय. भरपूर सैल होतं, आपण थोड्या वेळापूर्वी बघितले तेव्हा अगदी व्यवस्थित पीठ फुललंय. आता आपण याचा एक रोल तयार करायचा आहे आपल्याला. तर व्यवस्थित थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे हाताला.
असा रोल तयार करून घ्यायचा आहे. आता आपल्याला अशा पद्धतीनं छान असा प्रेस करून घ्यायचा आहे. आता असंच दुसऱ्या साईडने आपल्याला प्रेस करून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने. आणि असंच आता आपण ह्याही साईडने अगदी व्यवस्थित प्रेस करून घ्यायचं आहे. तर तिन्ही साईडने मी अशा पद्धतीने रोल तयार करून घेतला आहे. तर आता काय करायचं आहे आपल्याला, अशाच पद्धतीनं दुसरा रोल तयार करून घ्यायचा आहे आणि एक 10 मिनिटासाठी आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. तर हे बघा, दोन्ही रोल मी एकसारखे करून घेतले. आता 10 मिनिटासाठी आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचे. तर हे बघा, अगदी छान असे सेट झाले आपले रोल. आता आपल्याला हे कट करून घ्यायचे. तर छान असे आपण कट करूया चाकूने. अशा पद्धतीने आपल्याला कट करायचे. ती सहज कट होतात, कुठेही चिकट नाही वाटती, अगदी व्यवस्थित तयार झाले. तर अगदी सोपी recipe ही आणि अगदी कमी साहित्यात तयार होते, जास्त काही साहित्य लागत नाही. छान असे कट करून घेतले. असंच आता आपण दुसरा रोल पण कट करून घेऊया. प्लेटमध्ये काढून घ्यायचे. तर आता पुन्हा आपण व्यवस्थित कट करून घेऊया. तर हे बघ, छान असे आपण कट करून घेतले शंकरपाळी. जास्त जाड पण नाही आणि जास्त पातळ पण नाही, मीडियम साईजचे आपल्याला कट करून घ्यायचे. आता आपण तेलामध्ये तळून घेऊया. आता तेल तापलंय का बघूया. तेलही तापलंय. तर आपल्याला आता मंद आचेवर तळून घ्यायचे.
अगदी व्यवस्थित आपल्याला शंकरपाळे तळून घ्यायचे. छान असा सोनेरी कलर येईपर्यंत आणि खायला अतिशय कुरकुरीत लागतात, छान असे चव लागते त्याची. हे बघा, छान असा कलर आला आहे. तर लगेचच आपण काढून घेऊया. आता असेच आपण हे सर्व तळून घेऊ. अगदी व्यवस्थित तळून झाले, काढून घेऊया. तर छान असे आपले रव्याचे shankarpalya तयार झाले.